shreeswamisamarth. कोजागिरी पौर्णिमा 2025 मध्ये दूध चंद्रप्रकाशात कधी ठेवायचं, कोणती वेळ योग्य आहे आणि बहुतेक लोक, विशेषतः 99% महिला जेव्हा दूध ठेवतात तेव्हा ती चूक करतात. ती टाळली तर या दिवशीचं व्रत, श्रद्धा आणि लाभ 100 पट वाढू शकतो. मंडळी, कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असंही म्हणतात, हा वर्षातील एक अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी चंद्र आपली संपूर्ण शीतल अमृतमय किरण पृथ्वीवर वर्षावतो. असं मानलं जातं की या दिवशी चंद्रामध्ये अमृताचा वर्षाव होत असतो आणि जे काही वस्तू या शीतल प्रकाशात ठेवल्या जातात त्यावर सकारात्मक ऊर्जा, आरोग्यदायी गुण आणि दिव्य शक्ती येते. मंडळी, 2025 मध्ये कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर रोजी आहे. ही पौर्णिमा दिवस आणि रात्र अशा दोन्ही तिथीत पसरलेली असते आणि विशेषतः चंद्रप्रकाशाचं महत्त्व हे रात्रीचंच असतं. मंडळी, या दिवशी विशेषतः lakshmi देवीचा आशीर्वाद, आरोग्य, समृद्धी आणि घरात सुखशांती लाभण्यासाठी चंद्रप्रकाशात दूध किंवा खीर ठेवली जाते. हे केवळ धार्मिक विधी नसून यामागे वैज्ञानिक आणि पारंपरिक दोन्ही कारणं आहेत. मंडळी, दूध चंद्रप्रकाशात ठेवण्याची योग्य वेळ. कोजागिरी पौर्णिमेला दूध चंद्रप्रकाशात ठेवण्याची वेळ खूप महत्त्वाची असते. अनेकांना वाटतं की संध्याकाळीच ठेवायचं, पण ते चुकीचं आहे. मंडळी, चंद्रप्रकाशात ठेवायचं म्हणजे चंद्र उगवल्यानंतरच ठेवायचं, म्हणजेच जेव्हा शीतल चांदणं आपल्या अंगणात, छतावर, बाल्कनीत पसरलेलं असतं तेव्हाच. मंडळी, 2025 मध्ये कोजागिरी पौर्णिमेचा रात्री चंद्र उगवण्याची वेळ साधारणतः रात्री 8 वाजेपासून ते 8:30 पर्यंत असेल. त्यामुळे दूध ठेवण्याची योग्य वेळ म्हणजेच रात्री 8:30 नंतर, जेव्हा चंद्र पूर्णपणे आकाशात दिसतो आणि त्याचे किरण जमिनीवर पडतात. मंडळी, दूध किमान 30 मिनिट ते 1 तासापर्यंत चंद्रप्रकाशात ठेवावं. मंडळी, चंद्रप्रकाशाचा लाभ मिळवण्यासाठी दूध उघड्या भांड्यात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. भांड्यावर घट्ट झाकण ठेवू नका. चंद्रप्रकाश थेट दुधावर पडायला हवा. मंडळी, 99% महिला जी चूक करतात ती आणि योग्य पद्धत. मंडळी, चंद्र उगवण्याच्या आधीच दूध ठेवणं.
संध्याकाळीच काही महिला दूध किंवा खीर ठेवतात, पण त्यावेळी चंद्रप्रकाश अजून पडलेलाच नसतो, त्यामुळे दुधावर अमृत किरणाचा लाभ मिळत नाही. योग्य पद्धत आहे चंद्र उगवल्यानंतरच दूध ठेवावं. साधारणतः 8:30 नंतर बाहेर ठेवणं योग्य आहे. मंडळी, चूक क्रमांक 2, दूध झाकून ठेवणं. काही जणी कापड, झाकण किंवा जाळी लावून ठेवतात, त्यामुळे चंद्रकिरण थेट दुधावर पडत नाही. योग्य पद्धत आहे दूध उघडं ठेवावं. जर माशा, धूळ यांची काळजी असेल तर फार बारीक जाळी लावावी, जी प्रकाशाला अडथळा ठरणार नाही. मंडळी, चूक क्रमांक 3, दूध खूप वेळ ठेवून विसरणं. काही वेळा लोक दूध रात्रभर ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते आंबलेलं असतं. योग्य पद्धत आहे दूध सुमारे 30 मिनिट ते 1 तास ठेवून मगच आत घ्यावं. चूक क्रमांक 4, दुधात चुकीच्या वस्तू मिसळवणं. कधी कधी लोक दुधात आधीपासूनच सुके मेवे, साखर, वेलची, केशर वगैरे घालून ठेवतात. यामुळे दूध लवकर बिघडतं किंवा कीटक आकर्षित होतात. योग्य पद्धत आहे दूध अगदी साधं ठेवावं. सकाळी किंवा पिण्याआधी त्यात गोड पदार्थ घालावेत. मंडळी, दूध ठेवण्याची पद्धत आपण टप्प्याटप्प्याने बघूया. संध्याकाळी घराची पूजा आटोपल्यानंतर दूध शिजवून स्वच्छ भांड्यात भरून ठेवा. चंद्र उगवल्यावर अंगणात, गच्चीवर किंवा बाल्कनीत जिथे चंद्रप्रकाश थेट पडतो तिथे हे भांडे ठेवा. दूध उघडं ठेवा. हवं तर बारीक स्वच्छ कापडाची जाळी तुम्ही ठेवू शकता. दूध ठेवताना मनात lakshmi मातेचं स्मरण करा. शरद पौर्णिमेच्या पवित्र रात्री या दुधावर तुझ्या कृपा किरणांचा वर्षाव होऊ दे असं म्हणा. मंडळी, दूध ठेवताना काही जणी हलकासा मंत्र म्हणतात, ओम श्रीम ह्रीम क्लीं महालक्ष्मीय नमः. मंडळी, सुमारे अर्धा तास ते 1 तास दूध ठेवल्यानंतर ते आत आणा. सकाळी ते दूध देवतांना नैवेद्य दाखवून मग कुटुंबासह ग्रहण करावा. मंडळी, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री lakshmi देव पृथ्वीवर भ्रमण करत असते असं मानलं जातं आणि ती विचारते, को जागरती, म्हणजेच कोण जाग आहे. जे लोक जागरण करून पूजा, मंत्रजप, ध्यान करतात त्यांना देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो. म्हणूनच या रात्री लक्ष्मीपूजन, दीपदान, व्रत आणि दूध ठेवणं याला मोठं महत्त्व आहे.
मंडळी, दूध सकाळी देवतांना अर्पण करावं. काही जण लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी एक चमचा दूध प्रथम ठेवतात, मग ते कुटुंबात वाटतात. दुधाचं सेवन केल्याने शरीरात शीतलता, आरोग्य आणि मानसिक शांती येते असंही शास्त्र सांगतं. मंडळी, लहान पण महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे दूध ठेवताना दिवा लावणे शुभ मानलं जातं. खीर बनवायची असल्यास दूध आधी ठेवून मग गोड पदार्थ घालावे. रात्री भरपूर पाणी उघडं ठेवू नका, त्याने चंद्रकिरणाचा प्रभाव कमी होतो असं काही परंपरामध्ये मानतात. या रात्री lakshmi मातेची श्रीसूक्त, कुबेर मंत्र किंवा साधा ओम श्री जप करणं फार शुभ मानलं जातं. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे kojagiri purnima ही फक्त चंद्र पाहण्याची किंवा खीर ठेवण्याची रात्र नाही, तर ती lakshmi प्राप्ती, आरोग्यवृद्धी आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी दिव्य संधी आहे. योग्य वेळ, योग्य पद्धत आणि श्रद्धा यांचं मिश्रण झालं की या रात्रीचा लाभ अमूल्य ठरतो. जय lakshmi माता.